हाय, हॅलो, नमस्कार. एक झटपट व्लॉग. मी आली आहे श्रीवर्धनला आणि समुद्रकिनारी आणि मला तुम्हाला सगळ्यांना इथे कसं सगळं छान आहे हे दाखवण्याची इच्छा झाली आहे, कारण अतिशय स्वच्छ समुद्रकिनार आणि पर्यटकांसाठी केलेली ही जागा. जागोजागी डस्टबिन्स ठेवलेले आहेत. ही अशी स्वच्छता सगळीकडे पाळली गेली तर स्वप्न बघायला काय हरकत आहे आणि प्रयत्नही करायला काय हरकत आहे. प्रत्येकाने प्रयत्न करायला हरकत नाही, हो की नाही?
एक उत्तम नियमावली आहे आणि यातले बरेचसे नियम पाळले जाताना दिसत आहेत मला. शिवाय जागोजागी CCTV आहेत.
समुद्रकिनारा आवडणाऱ्या प्रत्येकाने श्रीवर्धनला मात्र नक्की यायला हवं. तर असं हे सगळं आहे आणि मला खरंच मनापासून कौतुक करायचं आहे नगरपालिकेचं, श्रीवर्धनच्या सगळ्या माणसांचं, इथे राहणाऱ्या किंवा बाहेर जे स्टॉल्सवर सगळे आहेत त्या सगळ्यांचं. एकूणात इथे जी स्वच्छता मेंटेन केली आहे ना आणि पर्यटकांसाठी केलेली ही जागा आणि ही अशी आर पार आहे, भरपूर मोठी आणि मुख्य स्वच्छता. मला स्वतःला स्वच्छता खूप आवडते आणि समुद्रकिनार किती घाण ठेवला जातो लोकांना अजूनही माहीत नाही आहे की आपण खरं तर इथे स्वच्छता पाळायला हवी, खरं तर सगळीकडे पाळायला हवी, पण तरीसुद्धा समुद्रकिनार नेहमीच घाण ठेवला जातो कारण खूप पर्यटक येतात, पण तसं इथे नाही आहे. त्यामुळे श्रीवर्धनचं खरंच मनापासून कौतुक. आणि तुम्ही जर का श्रीवर्धनला येऊन गेला असाल तर कमेंट करा, येऊन गेला नसाल तर नक्की या इथे. फार सुंदर समुद्रकिनार तुम्ही बघितला आहेच आहे. आणि हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हेही सांगा. चलो, बाय बाय.